गोकुळचे चेअरमन आणि संचालक आले होते आणि आमच्या पीएच्याच मुलीचं लग्न असल्यामुळे मी गेलो होतो. त्यांची माझी भेट झाली. त्यानंतर त्यांची आणि माझी शासकीय विश्रामगृहात चर्चा झाली. हे झापलं बिपलं जे आले काही झापलं नाही. नाही, आता त्यांना आम्ही कोण करणार आहोत म्हणजे मी, बंटी पाटील, विनय कोरे आणि सर्व नेते मंडळींनी आम्ही जो एक आमच्या मनातलं जे नाव आहे ते सर्व नेते मंडळी पुढं ठेवून अजून त्याला अंतिम स्वरूप यायचं आहे, ते नाव त्यांना सांगण्याची जबाबदारी विश्वास पाटलांच्यावर टाकलेली आहे. ते नेते मंडळींना आम्ही नाव सांगणार ना, मग कोण करावं एक आम्ही त्यांना सुचवलेलं आहे, बा ही व्यक्ती आमच्या डोळ्यासमोर आहे,
हं.
आम्ही सगळ्या नेते मंडळींच्या कानावर घालणार आहे. ते काय म्हणतात की मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जाऊन गोकुळमध्ये बोलू.
हां. हो, हो.
आता त्यांनी सांगितल्याशिवाय मी राजीनामा देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर. हो, हो.
आता मला काय मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा फोन आले.
हं.
आता त्यांच्या मनात जी भीती होती ती भीती आता दूर झालेली आहे.
हं.
ती त्याने तिथं जाऊन सांगावं आणि पुढचा जो कार्यक्रम आहे तो पूर्ण करावा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आता वास्तविक त्यांनी जर महाविकास आघाडीमार्फत लढवली असती तर PN Patil साहेब आपल्याकडे आले असते, मग माजी आमदार ते Uddhav Thackeray गटाचे सत्यजित पाटील आले असते, अनेक उमेदवार आहेत ते काँग्रेस पक्षाचे वगैरे तिकडे जाऊन राहिले असते.
हं.
म्हणजे ते काय असे काय महाविकास महायुती तर त्यावेळी नव्हती जन्माला आलेली, त्यामुळे तो प्रश्न नाही.
हं, हं, हं.
आणि त्यांच्या मुलाला मग त्यांची हे होती इच्छा आहे की कौलव जिल्हा परिषद मतदारसंघाचं राष्ट्रीय तिकीट द्यावं, ते मी मान्य केलेलं आहे. प्रदेशाध्यक्षांना सांगून तिकीट देण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. गोकुळचे चेअरमन आणि संचालक आले होते आणि आमच्या पीएच्याच मुलीचं लग्न असल्यामुळे मी गेलो होतो. त्यांची माझी भेट झाली. त्यानंतर त्यांची आणि माझी शासकीय विश्रामगृहात चर्चा झाली. हे झापलं बिपलं जे आले काही झापलं नाही. अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये आमची चर्चा झाली.
कोंडी फुटली राजीनाम्याचं.
नाही, आता त्यांना आम्ही कोण करणार आहोत म्हणजे मी, बंटी पाटील, विनय कोरे आणि सर्व नेते मंडळींनी आम्ही जो एक आमच्या मनातलं जे नाव आहे ते सर्व नेते मंडळी पुढं ठेवून अजून त्याला अंतिम स्वरूप यायचं आहे, ते नाव त्यांना सांगण्याची जबाबदारी विश्वास पाटलांच्यावर टाकलेली आहे आणि ते नाव सर्वमान्य होईल असा आम्हाला विश्वास आहे.
तुम्ही चौघं कुठे इथंच बसणार का मुंबईतच?
नाही काही
तुम्ही चर्चा कधी करणार चौघं?
नाही, आता चर्चेत चौघ ते आम्ही त्यावेळी चेअरमन निवडी दिवशी होणार हो.
हं.
की नेते मंडळींना आम्ही नाव सांगणार ना, मग कोण करावं एक आम्ही त्यांना सुचवलेलं आहे, बा ही व्यक्ती आमच्या डोळ्यासमोर आहे,
हं.
आम्ही सगळ्या नेते मंडळींच्या कानावर घालणार आहे.
नाही, तुम्ही दोघं ठरवणार आणि बाकीच्या दोघांना सांगणार तुम्ही कोण?
नाही, दोघांनी चर्चा झाली आहे चौघांची आमच्या.
हं.
बरं.
आता राहिलेल्या नेते मंडळींच्या कानावर घालायचं आहे.
पालकमंत्री वगैरे सगळ्यांच्या.
पालकमंत्री त्यांचं KP Patil या दोघांनाच आम्ही कानावर घालायचं आहे.
हं, हं.
हे सगळं कधी साधारण ह्या 2-4 दिवसामध्ये किंवा काय?
नाही, आता हे बघा, ते काय म्हणतात की मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जाऊन भेटलो आणि बोललो.
हां. हो, हो.
आता त्यांनी सांगितल्याशिवाय मी राजीनामा देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर. हो, हो.
आता मला काय मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा फोन आलेला नाही.
हं.
आता त्यांच्या मनात जी भीती होती ती भीती आता दूर झालेली आहे.
हं.
ती त्याने तिथं जाऊन सांगावं आणि पुढचा जो कार्यक्रम आहे तो पूर्ण करावा असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
अरुण डोंगरेने आता CM deputy CMला भेटून सांगायचं.
आता तो त्याने जे सांगितलेलं आहे ते आता ते होणार नाही ना. आता म्हणजे अमुक अमुक हे होणार असं त्यांनी जे सांगितलं असेल, आम्हाला काही माहिती नाही काय सांगितले ते.
हं.
हे आत्ताही नाव असणार हे महायुतीतलं असणार आहे काय महाविकास आघाडीचं?
महाविकास विकास नाही, ही लढाई आमची जी जी निवडणूक झाली होती महाविकास आणि महायुती असं झाली नव्हती.
नाही.
हं. बरोबर.
ही एक सत्तारूढ गटाच्या विरोधी आम्ही एक शाहू आघाडी, शाहू महाराजांच्या नावाने आघाडी केली होती आणि निवडणूक लढवली होती. आता वास्तविक त्यांनी जर महाविकास आघाडीमार्फत लढवली असती तर PN Patil साहेब आपल्याकडे आले असते,
बरोबर.
हं.
मग माजी आमदार जे Uddhav Thackeray गटाचे सत्यजित पाटील आले असते, अनेक उमेदवार आहेत ते काँग्रेस पक्षाचे वगैरे तिकडे जाऊन राहिले असते. म्हणजे ते काय असे काय महाविकास महायुती तर त्यावेळी नव्हती जन्माला आलेली, त्यामुळे तो प्रश्न नाही.
हं, हं, हं.
तुम्ही उद्या भेटणार CM deputy CMला का नाही भेटणार उद्या?
तुम्ही जे
उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मी कानावर घालणार नाही, कानावर घालणार म्हणजे त्यांनी मला विचारलं तर
हं.
विचारलं तर
मग आता नाही विचारलं तर मी काय आता घालणार. आता हे स्वतः जाऊन यांनी हा प्रश्न कुणी निर्माण केलेला आहे?
त्यांनी. म्हणजे आता तुम्ही अरुण डोंगरेंना सांगितले तुमची इच्छा आहे महायुतीचा बाबा, त्याप्रमाणे आम्ही नाव देतो, तुम्हीच CM deputy CMला सांगा माझं समाधान झाले, माझी काय हरकत नाही.
हां, आणि मी राजीनामा देतो, मी राजीनामा देतो.
म्हणजे पुन्हा त्यांच्याकडेच.
आणि त्यांच्या मुलाला मग त्यांची हे होती इच्छा आहे की कौलव जिल्हा परिषद मतदारसंघातून राष्ट्रवादी तिकीट द्यावं, ते मी मान्य केलेलं आहे. प्रदेशाध्यक्षांना सांगून तिकीट देण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे.
हं.
तर ते थांबायला पाहिजेत ना राष्ट्रवादी.
आता त्यांनी मागणी केली काल, आम्ही तयारी दाखवली.
आता ओलवला कोण आहे आता?
आता कोणाला कोण आहे मला माहिती नाही, काँग्रेस कोणतं असेल एखादी शक्यता आहे. आता महायुतीचा उमेदवार म्हणून आता कौलवला आम्ही हे करणार. आता तिथं आंबेडकर साहेब एखादा दावा करण्याची शक्यता आहे, कारण त्यांचा मतदारसंघ आहे तो.
आता डोंगळेंनी सांगणं CM DCM हा भाग वेगळा, पण मुळात या सगळ्या ह्याच्यामध्ये CM DCMचा रोल
आता त्यात बघा ते प्रदेशाध्यक्ष आणि आंबेडकरांचा मतदारसंघ असल्यामुळे आंबेडकरांना सांगून तिकीट देण्याचा आम्ही शब्द दिलेला आहे, असं लिहा तिथं. आणि आंबेडकरांना आले हे व्हायला नको. काय म्हणलं
नाही. आता हे ठीक आहे, म्हणजे डोंगळेंनी राजीनामा हे करणं वगैरे, पण CM DCMचा तसा संस्थेशी तसा संबंध काय?
तर ते तुम्ही त्यांना विचारलं. <laughs>
तुम्ही आता जो एक नाव दिले तो कुठल्या मतदारसंघात? दक्षिण, उत्तर, मग करवीर?
सर्व मान्य होईल असा
सर्व.
नाही, मतदारसंघ कुठला आहे? करवीर दक्षिण
जिल्हा बिल्ला काय काय सर्व मान्य होईल असा,
तालुक्यातला कुठला असा काय?
सर्व मान्य होईल असा.
तालुक्यातला विचारा, मग वय विचारा.
<laughs> मग कलर विचारा.
तुम्ही होणार नाव काय? तुम्ही होणार नाव काय?
काय
तुमचं नाव सर्वमान्य हो.
मी कसं म्हणू शकतोय? मी काय
साहेब, महापालिकेचं काय आता?
बरं, आता महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका.
अहो मी सांगितलं की युतीवर,
होय, महायुतीच होणार.
कारण कारण सर, साहेब कसं आहे, चार प्रभाग होण्याची शक्यता आहे.
महायुतीच. होय,
मग त्यात कसं की आता तिथं तुमची नाराजी पण होऊ शकते जर स्वतंत्र लढलं तर.
हे बघा, एकत्रितपणाने लढावं लागेल महानगरपालिका, कारण 4 वार्डांचा एक प्रभाग आहे. शक्तिशाली माणसं लागतील. एखादा जरी वीक असला तरी त्या तिन्ही सीटा या धोक्यात येतील. तो धरून चारी त्यांना सर्वे करावं लागेल, चांगली माणसं काढावी लागतील, लोकांना आवडणारी माणसं काढावी लागतील. आता माझ्या जवळच आहे म्हणून असं रेटारेटी करून चालणार नाही. आणि समजा काही ठिकाणी जमलंच नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.